सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याचे महत्त्व सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजपासून ना श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. तर श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार पडलाय बघा. तर श्रावण महिन्याच्या आपल्या आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे? तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप आणि खूप महत्त्व आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र मानला गेला आहे. महिन्याचे वर्षाचे बारा महिने पडतात, पण ह्या वर्षाच्या बारा महिन्यामध्ये आपण जास्त करून पूजा, व्रत, वैकल्य, पोथी वाचन हे जर करत असेल तर ते श्रावण महिन्यामध्ये करतो. श्रावण महिन्यामध्ये बघा निसर्गामध्ये सुद्धा खूप असा बदल झालेला असतो. निसर्गामध्ये म्हणजे बघा तुम्ही पाऊस ऊन पाऊस ऊन असा खेळ सुरू असतो बघा पावसांचा. पाऊस पडतो की लगेच ऊन पडतं, त्याच्यानंतर लगेच पाऊस पडतो, त्याच्यानंतर लगेच ऊन पडतं. आणि आज पहिला श्रावणातला शुक्रवार पडलाय तर आजपासून तर हे सुरू झाले बघा. आमच्या इकडे तर अशा पद्धतीनं भर सकाळपासून तेच आहे बघा. सकाळी पाऊस पडला तर नंतर दुपारी ऊन पडलं तर पुन्हा परत पाऊस पडला. आणि ह्या वेळेला काय असतं, सगळीकडे बघा तुम्ही सृष्टी असे एकदम तुम्हाला छान वाटते, बघल तिकडे एकदम हिरवळ असतं. कोणती पण झाडं असो, फुलं असो, फळांची झाडं असो, या झाडा जी असतात त्याच्यामध्ये सुद्धा नवनिर्मिती झालेली असते. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये नवनिर्मिती होत असते. जे पण सजीव वस्तू असतात, सजीव गोष्टी असतात, त्यांमध्ये नवनिर्मिती झालेली असते बघा. पानं सुद्धा ना खूप नवीन नवीन झाडाची पानं, झाडांना सुद्धा पालवी फुटते. आणि तुम्ही बघल तिकडे ना सगळीकडे हिरवळ असतं बघा श्रावण महिन्यामध्ये. नुसती हिरवळ म्हणजे जी पण झाडं असतील फुलांची, फळांची, ती पण तुम्हाला जास्त करून हिरवीगार फुलं वगैरे हिरवीगार असं फुललेले असतात झाडे, जास्त करून पालवी भरपूर प्रमाणात तुम्हाला सगळीकडे हिरवळ दिसत असते. आणि त्यामुळे वातावरण इतकं छान झालेलं असतं की आपल्याला सुद्धा खूप छान वाटतं. आणि ह्या वातावरणामध्ये आपल्याला आपल्या देवांची, आपल्या स्वामींची आणि देवदेवतांची व्रतवैकल्य आपण जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपल्याला खूप छान वाटतं बघा. तर तुम्हाला एक सांगते की श्रावण महिन्यामध्ये बघा मांसाहारी करायचा नसतो, मांसाहारी कडकडीत बंद करायचा असतो, कारण श्रावण महिना हा खूप पवित्र मानला गेला आहे. आपण इतर दिवशी उपवास, व्रतवैकल्य, पूजाविधी जरी करत नसलो तरी श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक जण वेळात वेळ काढून उपवास करतो, व्रतवैकल्य करतो, आपले पूजा व्रत जे पण काय असेल ते सर्वजण नित्य नियमानं पण वेळात वेळ काढून करत असतात या श्रावण महिन्यामध्ये. तर श्रावण महिन्यामध्ये मांसाहारी करायचं नाही ह्याच्यासाठी म्हटलं की श्रावणामध्ये तुम्हाला मगाशी पण म्हटलं की नवनिर्मिती झालेली असते, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये नवीन नवीन गोष्टी होत जात असतात.
जे पण जलचर असतात त्यांच्यामध्ये सुद्धा नवनिर्मिती झालेली असते. जे पण प्रजाती असतात त्यांच्यामध्ये सुद्धा नवनिर्मिती झालेली असते. त्यामुळे ह्या श्रावण महिन्यामध्ये जेवढं तुम्ही शुद्ध अंतकरणानं शुद्ध आहार घेचीला, म्हणजे जो पण शाकाहारी असेल शाकाहारी हा आहारच आपण ह्या दिवसांमध्ये घ्यायचा आहे. आणि तुमचं जे पण असतील व्रतवैकल आपण जे करत असतो बघा, श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण इतर व्रतवैकल करत नाही, पण श्रावणातला सोमवार भगवान शंकरांचा उपवास आपण हा नित्यनियमाने श्रावणातला पहिला सोमवार हा पहिला जे पण सोमवार असतील श्रावणातले चार किंवा पाच पडू शकतात, ते सर्व सोमवार आपण सर्वजण उपवास हा नक्कीच करत असतो. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शक्य तेवढं शाकाहारी खाण्याचा प्रयत्न करा, मांसाहारी पूर्णपणे बंद करा. आता मांसाहारी खायचा का शाकाहारी खायचा हा प्रत्येकाच्या इच्छेचा प्रश्न असतो, पण मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सांगते की श्रावण महिना खूप पवित्र मानला गेला आहे. तुम्हाला भले इतर दिवशी सेवा करणं, पोथी वाचन करणं शक्य होत नाही, तर तुम्ही श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये तरी जेवढी सेवा शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही करा आणि तुम्हाला नॉनव्हेज म्हणजे मांसाहारी पूर्णपणे ह्या महिन्यात तरी बंद करा. तुम्ही शुद्ध सात्विक जो आहार असेल तो आहार घ्या, शुद्ध पालेभाज्या, तुमच्या घरामध्ये जे पण शुद्ध शाकाहारी भोजन असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला सांगते की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जेवढी सेवा शक्य होईल तेवढी करायची आहे. तर आपल्याला श्रावणामध्ये आपल्या स्वामी महाराजांचं तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं असलं तर तुम्ही गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायणसुद्धा श्रावण महिन्यामध्ये सुरू करू शकता. सात दिवसाचं म्हणजे श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही आपल्या स्वामी महाराजांचं गुरुचरित्राचं पारायणसुद्धा घरामध्ये करू शकता. तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण हे गुरुवारपासून जरी सुरू केलं तरी सुद्धा चालू शकतं. तर तुम्हाला जेवढी शक्य होईल ना तेवढी स्वामींची तुम्ही सेवा श्रावण महिन्यामध्ये घरामध्ये नक्कीच करा. श्रावण महिना हा खूप पवित्र मानला गेला आणि ह्या महिन्यामध्ये आपण जेवढी पण स्वामींची, जेवढी पण शंकराची, जेवढी पण आपल्या महादेवांचा सोमवार करतो, महादेवांचा आपण जेवढा पण प्रमाणात सेवा करतो, व्रतवैकल्य करतो, त्या सर्व सेवेचं फळ आपल्याला त्वरित मिळत असतं. यासाठी ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला स्वामींची जेवढी सेवा करणं शक्य होईल, जेवढी तुम्हाला महादेवाची सेवा करणं शक्य होईल तेवढी तुम्ही सेवा तुमच्या घरामध्ये करा. तुम्हाला जेवढा हा पवित्र महिना आहे तेवढा ह्या पवित्र महिन्याचं तुम्हाला महत्त्व मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.